काहीही झालं तरी आज लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणारच. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा केली आहे. सोबतच लाडकी बहीण योजनेशिवाय 3 नव्या योजनांची घोषणा देखील उपमुख्यमंत्र्यांनी केली आहे. मित्रांनो, आज आहे दिनांक 6 जानेवारी आणि लाडकी बहीण योजनेविषयीची सर्वात महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या निधी हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि मित्रांनो, ह्या निवडक 14 जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम योजनेचा निधी वाटला जाणार आहे. म्हणजेच ह्या 14 जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सर्वप्रथम योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे. आता हा हप्ता 1500 रुपयांचा असणार की 2100 रुपयांचा? शिवाय अजित पवार यांनी ही जी घोषणा केली आहे त्या अन्य 3 योजना कोणत्या, सर्व काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आहे दिनांक 6 जानेवारी 2025 आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज पैशांचे वाटप होणार आहे, मात्र फक्त ह्या 14 जिल्ह्यांमध्ये. ह्या 14 जिल्ह्यांपैकी तुमचा एक जिल्हा आहे का हे देखील मला कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवाल. मित्रांनो, अजित पवार यांनी पत्रकार परिषदेदरम्यान आता उशीर नाही, आता फक्त पैशांचे वाटप होणार अशा प्रकारची एक मोठी घोषणाच केली आहे. मित्रांनो, नुकत्याच हाती आलेल्या एका वृत्तानुसार आज 70 लाख महिलांना पैशांचे वाटप होणार आहे आणि 14 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. सोबतच मित्रांनो, ह्या 7 बँकांना प्राधान्य देण्याचे महाराष्ट्र शासनाने ठरवले आहे. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतील महिलांपैकी 20 लाख महिलांकरिता घरकुलांना मंजुरी देखील मिळाली आहे. सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. तसेच कुठलीही महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण अन्नपूर्णा योजनेचं काय झालं, त्या योजनेअंतर्गत मिळणारे 2025 या वर्षाकरिताचे 2500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार की नाही, त्या निधीमध्ये वाढ केला जाणार का, 3 गॅस सिलेंडरच्या सबसिडीऐवजी 5 सिलेंडरची सबसिडी महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार का, याबाबतचं सगळं कन्फ्युजन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दूर करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारच्या नेत्यांनी अनेक प्रकारची आश्वासने जनतेला दिली होती. लाडकी बहीण योजनेचा देखील त्यात समावेश होता. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 1500 रुपयांऐवजी आम्ही 3000 रुपये देऊ असे त्यांनी म्हटले होते. शिवाय सत्तेत आल्यानंतर लगेचच आम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये करणार आहोत असे देखील तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले होते. तसेच मित्रांनो, ज्याप्रमाणे अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना 3 गॅस सिलेंडरची सबसिडी खात्यामध्ये मिळते आहे, ती सबसिडी किंवा ते अनुदान वाढवण्यात येऊन वर्षाकाठी 5 गॅस सिलेंडरची सबसिडी महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन देखील राज्यभरातील लाडक्या बहिणींना देण्यात आले होते. मित्रांनो, महायुती सरकारच्या ह्याच आश्वासनाच्या जोरावर महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं.
कधी नव्हे ते इतकं प्रचंड बहुमत महायुती सरकारला मिळालं. तेव्हा निवडून आल्या आल्या लगेचच लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा वाढवण्यात येईल. तसेच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत देखील काही महत्त्वाचे बदल जे लाडक्या बहिणींच्या बाजूने असतील असे करण्यात येतील अशी आशा तमाम लाडक्या बहिणींना लागून राहिली होती. मात्र निवडून आल्यानंतर देखील लाडक्या बहिणींना भरपूर प्रतीक्षा करावी लागली. आचारसंहिता लागू झाल्यापासून जवळपास 2.5 महिने महिलांच्या खात्यामध्ये एकही रुपया आला नव्हता. अनेक अशा देखील महिला होत्या ज्यांच्या बँक खात्यामध्ये एकही रुपया आलेला नव्हता किंवा काही अशा देखील महिला होत्या ज्यांच्या खात्यामध्ये योजनेचे एक दोनच हप्ते जमा करण्यात आले. महिलांनी सरकारी सूचनेनुसार सर्व कार्य पूर्ण केले, सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या, जसे की बँकेत जाऊन आधार कार्डाचे सीडिंग करणे, बँकेची KYC पूर्ण करणे, स्वतःच्या बँक खात्याचे DBT enable करणे. शिवाय अन्नपूर्णा योजनेअंतर्गत देखील महिलांनी ती प्रक्रिया पूर्ण केली, ज्या अंतर्गत eKYCची प्रक्रिया त्यांना गॅस एजन्सीमध्ये जाऊन पूर्ण करावी लागते. शिवाय घरातील महिलेच्या नावे गॅस सिलेंडरचे कनेक्शन असणे बंधनकारक करण्यात आले होते. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ मिळवण्याकरिता ही एक महत्त्वाची अट शासनाद्वारे मांडण्यात आली होती. तिची देखील पूर्तता लाडक्या बहिणींनी केली. अनेक महिलांनी गॅस एजन्सीमध्ये जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करून घेतली. मात्र इतके सगळे करूनही अशा अनेक महिला आहेत ज्यांना अजूनही योजनेचे पूर्ण पैसे मिळालेले नाहीत किंवा अशा देखील महिला आहेत ज्यांच्या खात्यावर गॅस सिलेंडरची सबसिडी जमा होऊ शकलेली नाहीये. अशा देखील काही महिला आहेत ज्यांना नोव्हेंबरपर्यंतचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते वेळेत मिळाले. त्यांना नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे 5 महिन्यांचे एकूण 7,500 रुपये बरोबर मिळाले. मात्र अशा महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळू शकलेला नाहीये. फारच क्वचित अशा महिला आहेत ज्यांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पूर्ण 2,500 रुपये मिळाले. तसेच आतापर्यंत वाटण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेचे पूर्ण 6 हप्ते मिळाले. त्यांच्या बँक खात्यामध्ये एकूण 9,000 रुपये जमा झाले आहेत. ज्या महिलांना अजूनही हे पूर्ण पैसे मिळू शकलेले नाहीयेत, काही हप्ते मिस झाले असतील किंवा जे पैसे त्यांच्या खात्यात आले त्यातून काही पैसे डिडक्ट झाले असतील, तर अशा महिलांनी काय करावे हे देखील आता जाणून घ्या. मित्रांनो, सर्वप्रथम ही एक बाब लक्षात घ्या की अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जो लाभ तुम्हाला मिळणार आहे तो 15 जानेवारी नंतर सुरू करण्यात येणार आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या पैशांबाबत पेशन्स ठेवा. आता राहिली गोष्ट त्या महिलांबाबत ज्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा होऊ शकलेला नाहीये, त्या महिलांनी काय करावे हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तर आपल्या बँक खात्याचे DBT enable आहे की नाही हे एकदा बँकेत जाऊन नक्की चेक करा. आधार कार्डाचे डीलिंग झाल्यामुळे अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा 6वा हप्ता म्हणजेच डिसेंबरचे पैसे जमा होऊ शकले नाहीत. आपले आधार कार्ड बँक खात्यापासून विलग तर झाले नाही ना ह्याची खात्री करून घ्या. DBT enable असल्याशिवाय तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचेच काय तर कुठल्याही इतर शासकीय योजनेचे पैसे जमा होऊ शकत नाही, ही एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या. शिवाय तुमच्या बँक अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स जो असायला हवा तो आहे की नाही याची देखील खात्री करून घ्या. काही बँकांमध्ये 1000 रुपये मिनिमम बॅलन्स चालतो, काही बँकांमध्ये 2000 तर काही बँकांमध्ये 3000 रुपये मिनिमम बॅलन्स मेंटेन ठेवावा लागतो. मित्रांनो, हा मिनिमम बॅलन्स मेंटेन न ठेवल्यामुळे अनेक महिलांचे बँक खाते हे निगेटिव्हमध्ये देखील गेले. आता समजा की एखाद्या महिलेच्या बँक खात्यामध्ये -500 रुपये असतील आणि त्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला असेल 1500 रुपयांचा, तर काय होईल की 1500 मायनस 500 रुपये म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये 1000 रुपये जमा होतील. जर तुम्ही मिनिमम बॅलन्स ठेवण्यात अपयशी ठरले तर मित्रांनो, दिवसागणिक किंवा काही महिन्यांनंतर तुमचे पैसे आपोआप कट होऊ लागतात. तेव्हा नेहमी तुमच्या बँक खात्यामध्ये किमान बॅलन्स नक्की ठेवा. मित्रांनो, आता जे 14 जिल्हे शासनाने ठरवले आहेत, ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात येणार आहे, त्या निवडक 14 जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो. तेव्हा ही यादी अगदी लक्षपूर्वक ऐका. पहिला जिल्हा आहे नंदुरबार, दुसरा जिल्हा आहे नाशिक, तिसरा जिल्हा आहे औरंगाबाद, त्यानंतर चौथ्या क्रमांकावर अहमदनगर, पाचव्यावर पुणे, सहाव्यावर सातारा, नंतर सांगली, त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, 11व्या क्रमांकावर बुलढाणा, 12व्या क्रमांकावर जालना, त्यानंतर परभणी आणि शेवटचा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, ह्या 14 पैकी जर तुमचा एक जिल्हा असेल तर कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याला शासनाने लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे वाटपासाठी प्राधान्य देण्याचे ठरवले आहे. तेव्हा तुमच्याकरिता ही एक अत्यंत आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक महिलांनी अशी तक्रार दाखल केली होती की आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसे आले किंवा पैसे डिडक्ट झाले तर त्याबाबतचा मेसेज आमच्या मोबाईलवर मिळत नाही. मित्रांनो, अशी तक्रार जर तुम्हाला देखील असेल, अशा समस्येला जर तुम्ही देखील सामोरे जात असाल तर तुम्ही काय करायला हवे ते जाणून घ्या. मित्रांनो, ह्यावरील सर्वात सोपा उपाय म्हणजे तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जा, तेथील कर्मचाऱ्यांना तुमच्या समस्येबाबत सांगा. मित्रांनो, त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक ते रजिस्टर करून ठेवतील आणि तुमच्या बँक खात्याला तो जोडण्यात येईल. मित्रांनो, ही प्रक्रिया एकदा का पूर्ण झाली की त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले, एखाद्या शासकीय योजनेचे पैसे जमा झाले किंवा काही खर्च तुमच्या बँक खात्यातून करण्यात आला तर त्याबाबतचा SMS लगेचच तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, ह्यानंतर एका महत्त्वपूर्ण बाबीची क्लॅरिटी देखील आवश्यक आहे, ती म्हणजे सध्या तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता येणार की 2100 रुपयांचा. मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट लक्षात घ्या की जोपर्यंत अर्थसंकल्प सादर करण्यात येत नाही, जो मार्च महिन्यात करण्यात येतो, तोपर्यंत 1500 रुपयांचाच हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. अर्थसंकल्पात महायुती सरकार जोपर्यंत तरतूद करत नाही की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्यात यावा, तोपर्यंत हप्ता वाढ होणार नाही. ही एक महत्त्वपूर्ण बाब सगळ्या लाडक्या बहिणींनी लक्षात घ्यायला हवी. आणि अशाच प्रकारचे वक्तव्य राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलं आहे. तेव्हा राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता देखील 1500 रुपयांचाच असणार, ही एक महत्त्वाची बाब पुढे आलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.